नमस्कार. श्रीकलाचा खूपच मोठा गैरसमज झालेला असतो. तिला असं वाटत असतं की गोपाळला आपण वश केलंय आणि आपण त्याला जे सांगतोय ते तो करतोय. पण त्या बावळट मुलीला हे कळत नसतं की इंदू आणि गोपाळचा हा प्लॅन आहे. इंदू आणि गोपाळने तिला चांगला चकवा दिलेला आहे मोठ्या बाईंचं सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी. तर इकडे इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ मी तुला सांगत होते ना ती मुलगी काळी जादू करते म्हणून, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवत नव्हतास. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू इंदू शांत हो, त्या मुलीला जे काही करायचंय ते करू देत. मी कितीही चिडलो असलो तरी माझ्या घराचं वाईट व्हावं अशी माझी इच्छा नाही. इंदू मी तुझ्यावरती रागवलो असेल तरीसुद्धा मी तुझ्यावरती मनापासून प्रेम केलंय, ही गोष्टसुद्धा तितकीच खरी आहे. आणि प्लीज तू माझ्याबद्दल असा गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा इंदू बोलते, नाही गोपाळ, माझ्या मनात तसं काही नाही. तू असा विचार का करतोस गोपाळ, प्लीज तू असा विचार करू नकोस. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, खरं सांगू का इंदू, मला खूप भीती वाटायला लागली आहे. खरं सांगायचं तर मोठ्या बाई आणि भाऊजी असे कसे काय वागू शकतात, पण दाजींचा तर स्वभावच तसा आहे. पण मोठ्या बाई स्वतःच्या लेकाला पाडण्यासाठी मला मला त्याच्या विरोधात उभं करायला बघतायत, जेणेकरून त्यांचं नाव कुठेही येता कामा नये. खरं सांगायचं तर त्यांना मोठेपणा मिरवायचा आहे. तुला माहिती आहे ना इंदू, मांजरसुद्धा तिच्या पिल्लाला मारते. कारण का माहिती आहे का? कारण तिला कळून चुकतं कधी ना कधीतरी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी असं काहीतरी केलं पाहिजे. तसंच मोठ्या बाईंचं झालंय. पण मोठ्या बाईंना हे कळत नाही आहे की त्यांनी स्वतःच्या मुलाला मारण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, पण व्यंकू महाराजांसमोर मला हे सत्य आणायचं आहे. जोपर्यंत व्यंकू महाराजांसमोर त्या श्रीकलाचा खरा चेहरा उघडा करत नाही तोपर्यंत माझ्या मनाला चैन मिळणार नाही. कारण व्यंकू महाराज, शकुंतला काकी, नारायणीताई यांचा सगळ्यांचा त्या श्रीकलावरती खूपच विश्वास आहे आणि मला तो विश्वासच मुळापासून खोडून काढायचा आहे. जोपर्यंत आपण सगळे दिग्रजकर कुटुंब एकत्र येत नाही तोपर्यंत आपण शांत बसून चालणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू इंदू शांत हो, काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय व्यवस्थित होईल तूच सांग ना, मला तर खूप भीती वाटायला लागले. एवढी भीती वाटायला लागले की मी सांगूच शकत नाही. मला तर कळतच नाही आहे की काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, काही करू नकोस, शांत राहा. खरं सांगायचं तर सगळ्या गोष्टी नीट होतीलच, काही काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, एक गोष्ट सांगू इंदू, तिला जे करायचंय ते करू देत, आपण तिला कसं पुरून उरायचं ते आपण बघू. इंदू तू काळजीच करू नकोस, यापुढे मी असं काहीतरी करेन जेणेकरून ती चांगलीच तोंडावर आपटेल. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. ती मोठ्याने बोलते, मला खरंच खूप भीती वाटते. खरं सांगायचं तर मला अशी काही भीती वाटते की मी सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, कसली भीती वाटते तुला इंद्रायणी? इंद्रायणी तुला ज्याची कसली भीती वाटते ती प्लीज सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही कसली नाही मला भीती वाटत. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, पुरे झालं इंद्रायणी, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस ते मला सांग. तेव्हा मात्र इंद्रायणी व्यंकू महाराजांना बोलते, नाही, आता मी तुम्हाला याचं उत्तर देणार, पण ते पुराव्यासकट. तोपर्यंत मी तोंडातून एकही शब्द काढणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं समाप्त झालं. खरं सांगायचं तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मला हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, व्यंकू महाराज मी सुद्धा तेच म्हणते, विषय इथल्या इथे थांबू देत. एकदा जर का विषय इथल्या इथे थांबला ना की शेवटी तुमच्यासमोर सत्य येणारच आहे आणि त्या सत्याचा पर्दाफाश होणारच आहे. तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच घाबरलेले असतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. तर इकडे इंदू तावातावाने निघून जाते. त्यावेळेला गोपाळ सुद्धा तिथून निघून गेलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी जिंकायचं आपल्यालाच आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, असं काय आहे जी मुलं ही माझ्यापासून लपवतायत? खूपच भयानक काहीतरी आहे, पण मला या गोष्टीच्या मुळाशी जावं लागेल. जोपर्यंत या गोष्टीच्या मुळाशी मी जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता मला काय करावं ते कळत नाहीये, पण मी या गोष्टीच्या मुळाशी जाणार आणि एकेकाची वाट लावणार. तेवढ्यात इकडे मोठ्या बाईंच्या रूममध्ये असलेली श्रीकला मोठ्या बाईंना म्हणत असते, आता तुम्ही काळजीच करू नका मोठ्या बाई, दोन भावांना एकत्र उभं केलंय एकमेकांसमोर. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पण ती इंद्रायणी आहे ना, त्या इंद्रायणीला मला जिंकू द्यायचं नाही आहे एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, त्या इंद्रायणीला मला सुद्धा जिंकू द्यायचं नाही. प्रत्येक कामामध्ये माझ्या खोडा घालते आणि आता तर मला तिला अक्कल शिकवायचीच आहे. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, हे बघ श्रीकला, जे काही करशील ना ते जपून कर, नाहीतर उगाचच तोंडावर आपटायला व्हायचं. आणि त्याच वेळेला गोपाळ हे सगळं रेकॉर्ड करत असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्या बाईंना हाक मारतो, मोठ्या बाई अहो काय चाललंय तुमचं? आणि श्रीकला तू इथे? त्यावेळेला श्रीकला बोलते, हो मी इथे, कारण माझं महत्त्वाचं काम होतं. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, महत्त्वाचं काम, जरा बाहेर येताय का? त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, का रे, का गोपाळ? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ काय झालंय? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, अगं काही नाही, मी सहजच म्हटलं जरा बाहेर चल, अगं मला तुझ्याशी बोलायचं आहे खूप महत्त्वाच्या विषयावर. तेव्हा मात्र ते खूपच खुश असतात. आणि शेवटी मोठ्या बाई, विंजे सरकार आणि श्रीकलाला बाहेर घेऊन गोपाळ येतो. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ काय झालंय? त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ तू असं यांना इथे का आणलंयस? त्यावेळेला गोपाळ स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ सर्वांना ऐकवत असतो. त्याच्यामध्ये श्रीकला जे जे काही बरळलेली असते ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. ते ऐकून व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंना खूपच मोठा धक्का बसतो. शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, श्रीकला तू हे कसं काय करू शकतेस? अगं असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला श्रीकला म्हणते, बस झालं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तुमच्या समोर आलं तर आलं, मला काही फरक पडत नाही. जोपर्यंत या दिग्रजकरांना मी उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि हे दिग्रजकर तर उद्ध्वस्त होणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकलाला आता व्यंकू महाराज चांगलाच धडा शिकवतील का? कायमचं गावातून हकलून देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.